नमस्कार मंडळी.
जय शिवराय.
तर आज आपण सुरू करणार आहोत आपली नवीन सिरीज, कुकिंग सिरीज. आता या चॅनलवरती आम्ही टाकत जाऊ आठवड्याला ॲटलिस्ट एक एक व्हिडिओ तरी टाकत जाऊ कुकिंगचा. तर कुकिंग हे करणार, मी फक्त इन्स्ट्रक्शन देणार, कारण की मला तर कुकिंग येते ऑलरेडी. मग मी बनवलं तर अर्थ नाही राहणार. मग थोडं असं मस्ती वगैरे असे.
मला पण येते कुकिंग.
काही येत नाही, चुप बसा.
पण
अंडी उकडणं म्हणजे कुकिंग नाही.
चिकन आता लग्नाच्या आधी मी एकटाच खायचो आहे. लग्नाच्या आधी मी स्वतः जेवण माझं मी बनवायचो. फक्त आता कसं आहे, लग्नाच्या आधी मी स्वतः जेवण माझं मी बनवायचो.
फ्रेममध्ये हा.
ते आता विसरलो हल्ली, पण बनवू शकतो. एवढं काय आपण हे नाही.
हा, पाकच येत नाही म्हणजे सॉरी, पूर्णच येत नाही असं नाही, येतं त्यांना. पण तरी सुद्धा आता नवीन अशा अशा गोष्टी बनवण्या ज्या त्यांनी कधी पहिल्या बनवल्या नाही, तर तशा बनवणं मग थोडासा डिफरन्स आहे. आणि आता आयुष्यात आणि लग्न झाल्यापासून पहिल्यांदा 8 महिने झाले ना? हा.
चालेल.
8 महिने, 8 महिने.
होतील, अजून झाले नाही.
झालेत 8 महिने. आता थांबा, आता हे वेगळं सुरू होत आहे आमचं. आता ते आता बघते.
जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, हो बरोबर.
मग
हो. ठीक आहे, चल की पुढं बोल, पुढं बोल.
बघा, यांना हे पण लक्षात नाही, हे असंच असतं. ठीक आहे, तर 8 महिन्यांनी पहिल्यांदा मी ह्यांच्या हातचं काहीतरी खाऊन टेस्ट करेन, म्हणजे ह्यांनी बनवलेलं टेस्ट करेन. फक्त बोलतात मला कुकिंग येते, मला येते, पण कधी खायला घातलं नाही यांनी मला, कधीच खायला नाही घातलं. तर आज पहिल्यांदा आपण टेस्ट करणार आहोत ह्यांच्या हातचं, म्हणजे मी करणार.
काय रेसिपी काय आज?
आज आपण ते डोळे चोळणं बंद करा.
रेसिपी बोल, तुला काय प्रॉब्लेम आहे भाई?
नसतं चोळायचं.
काय नाही, तसं
हा. मग हे करा ना, आपलं कॉल लावा.
बोल बोल, रेसिपी काय?
मला समूची आठवण आली. ठीक आहे, हा काय रेसिपी तुम्हाला नाही माहिती रेसिपी काय?
अक्का नूडल्स.
अक्का नूडल्स, अक्का मसूर असतो हा काय?
नूडल्स, नूडल्स.
आज आपण बनवणार हक्का वगैरे काय नाही, नुसतं नूडल्स बनवणार, देसी देसी चायनीज टाईप बनवणार आहोत. असं काही एकदम प्रॉपर तसं नाही बनवणार आहे आणि तसं कोणाला येत पण नसेल, शेफ सोडलं तर. ठीक आहे, तर मग आज आपण नूडल्स बनवणार आहे. तर त्यासाठी आता आपण ऑलमोस्ट म्हणजे सगळ्या वस्तू फक्त काढून ठेवल्यात, पण सगळं आज हेच करणार आहे. मी फक्त थोडी थोडी हेल्प करणार आहे. जिथं वाटेल की हे केल्याने काम पूर्ण बिघडू शकतं तिथंच फक्त मी माझं इन्व्हॉल्वमेंट करणार आहे. अदरवाईज मी काही करणार नाही. आज फक्त इन्स्ट्रक्शन देणार आहे. ठीक, चला आता आपण जाऊया किचनमध्ये.
चला.
तर आता इथे सगळं जे जे सामान लागणार आहे ते ऑलमोस्ट आम्ही घेऊन बसलेलं आहे. सांगा हो, काय काय आहे?
कोबी,
कोबी,
ढबू मिरची,
शिमला मिरची.
आमचं ढबू मिरचीच असते, डबू आहे डबू.
हा ठीक आहे.
हे <clears throat> Schezwan चटणी.
नशीब कळतंय.
शांत बस. Dark soya sauce, okay, red chilli sauce, same आहे.
वाचून बोलतायत. हा. हा. हम्म.
<clears throat> प्याज,
प्याज, अहो कांदा, मराठी चॅनल आहे हा.
लसूण,
हम्म.
व्हेज अक्का नूडल्स.
हक्का.
हक्का, मी मागाशी काय बोललो तेच बोललो ना.
तुम्ही अख्खा बोलताय.
तेच हक्का हक्का एकच असतं.
आणि ते लागणार नाही, त्याच्यात पेस्ट बनवायची म्हणजे ते लागणार. बस बस एवढंच.
काय लागणार नाही.
ते लागणार आहे असं बोलली. ते फक्त पेस्ट बनवायचे ना ह्याच्यात, ते फक्त. ठीक आहे. त्यात अद्रक पण आहे, अद्रक आपण फ्रीज मधून काढूया. ठीक आहे.
सबसे बडा.
हा, आमचा चाकू.
कुटाई.
कुठं आहे? हा, सगळ्या. आता सगळ्या गोष्टी दाखवल्या त्या प्रकारे. आता मी काय करणार पहिले, आता आपण काय करायचं आपल्याला सगळ्यात पहिले?
कटिंग करून घ्यायचं सगळं.
नाही, चुकलं. पहिले नूडल्स बॉईल करायचे. कटिंग म्हणजे नूडल्स बॉईल होईपर्यंत कटिंग म्हणून. ठीक आहे, आता आपण नूडल्स बॉईल करायला ठेवूया.
तू फक्त सांगायचे काम कर.
हा, ठीक आहे. आता तुम्ही नूडल्स बॉईल करायला ठेवा. तो तो टोप घेते.
हा.
हा, तो मोठाच येतो. ठीक आहे. आता हे ह्याच्यात नूडल्स बॉईल करते.
पाणी.
आणि पाणी थांबा देते मी तुम्हाला. हे नूडल्स बॉईल करतील आणि नंतर हे कटिंग करायला येतील. ठीक आहे, चालेल. वा.
पाण्याचं प्रमाण बघ. तू सांगू शकतेस, सजेशन देऊ शकतेस मला.
टाका, टाका. सजेशन देणार आहे. टाका अजून.
बस का?
अजून पाणी टाका, अजून अजून टाका पाणी त्यात. मी खूप बुटकी वाटते यांच्यासमोर. ठीक आहे, आता थांबा, थोडा वेळ त्याला गरम होऊ द्या.
होऊ दे की मग तो ते बारीक करतो ना बाकीचं सामान.
हा, ठीक आहे, चालेल. बारीक म्हणजे?
बारीक नाही करायचं, काय करायचं?
तुम्हाला शिकवलं मी ह्याच्या आधी की भाज्या कशा कापायच्या ते.
काय शिकवलंस? बारीक.
हा, तशा कापा. नाही, हे आपण सँडविच नाही बनवतो की बारीक करताय ते, ते लांब लांब असं कापतात ना, तसं काप.
काय की मग डेटा पाहिजे का तुला?
हा.
डेटा
डेट कशाला? कुठल्या भाजीत आपण डेट घेतो? नाही घेतो.
नाही घेत म्हणून तो साईडला काढतोय.
हा, ठीक आहे, चालेल.
रिंग बनवायच्या का उभं?
रिंग हुब हुब करा.
मस्त आणलंय.
तुम्हाला आता वेगळाच एक व्हर्जन भेटणार आहे आमचा.
आज माझे शब्द बाहेर निघतील काही.
काही
नवीन.
सात आता त्यांना कराडवाल्या लोकांना आता इथे असेंबल होतील कराडी लोक. अजून बारीक.
हट जरा. मीच जास्त खाणार आहे त्यामुळे लोड घेऊन.
अहो, म्हणून काय झालं? म्हणून काय मी पण खाईन ना. तसं भाज्या मी जास्त खात नाही, तरी नाही. मी तोपर्यंत लसूण सोलते, जरा ह्यांना हेल्प करते. असंही असं नको बोलायला की काहीच केलं नाही मी.
आता ही लसणाच्या दोन कुड्या सोडणार आणि पूर्ण क्रेडिट घेणार बघा.
नाही घेणार.
हे असं आहे.
मी एवढी वाईट नाहीये. मी काय भूषण घारे का?
पुरुषांसोबत असं पुरुषांसोबत असंच होत.
मी काय भूषण घारे का असं करायला?
करा ते करा.
सकाळपासून सगळी कामं मी केलेत. ऑलमोस्ट, ऑलमोस्ट काय, सगळीच कामं मी केलेत. यांनी दोन कामाला पण हात नाही लावला. जी कामं करू शकतात ती पण नाही यांनी केली आणि मला बोलताय. बाकीचे नवरे बघा किती काम करतात. आताच्या पिढीचे नवरे लय काम करतात.
कोण करत नाही. कोण करतं बाई?
पूर्वीची पिढी नव्हती करायची.
माझं एवढं काम कोणच करत नाही बाई.
फक्त कचरा टाकणे म्हणजे काम नाही. ठीक आहे, आता पाणी आपलं बऱ्यापैकी बऱ्यापैकी जरा गरम झालं तर टाकून देतात नूडल्स.
कुठं काय नाही झालं, थांब जरा. उकळू दे, डायरेक्ट उकळू दे पाणी.
जानू
थांब जा थट.
थट थट म्हणजे थांबा. तुमच्या शब्द डिक्शनरीत हा नंबर, हा शब्द तुम्हाला ऍड करावा लागेल ना.
लिहून घ्या.
तुम्हाला कळणार नाही थट म्हणजे काय, म्हणून सांगते. थट म्हणजे थांब. आणि अख्ख्या व्हिडिओ तुम्हाला थट थटच ऐकायला भेटणार आहे. माझा नवरा मला लय थट बोलतो.
शिमला मिर्च झालेली आहे का आपण?
आता आपण कांदा नको, कांदा शेवटी काय डोळे झनझन झन.
कोबी कापतो.
आता पाणी उकळलंय, त्याच्यात टाकून द्या नूडल्स.
हे खाऊ नये खरं सांगायला,
असं काय नाही, खावा, चांगलं लागतं.
पण जाऊ दे आता काय, बायको पुढं बायको म्हणेल ते करायला लागतं.
असाच वागाल तर पुढे जाल.
त्यामुळे मी खातो. मी माझ्या सेहतची पर्वा न करता खातो आज.
आधी खूप डाएट फॉलो करायचे, नंतर त्यांचा डाएटच आला.
आणि हे सगळं झालंय.
हा हा कसा कोबी, आता हे बघा तुम्हाला दाखवते.
कट करून ठीक आहे.
हे बघा, हा असा कोबी, अक्काच्या अक्का कोबी ह्याने याच्यात टाकला. बारीक कोबी नाही, कचकच लागणार आता खाताना. आता बघू त्याच्या पुढचं पुढं. ठीक आहे, हा ठीक आहे.
झालं का? ओके.
आता कापा अद्रक, कापा दही अद्रक कापते मी.
अद्रक लई नको टाकू, मला आवडत नाही अद्रक अजिबात
लसूण तुमच्या चवीनुसार नाही चालत तिथे, जशी रेसिपी असते तसं बनवायला लागतं.
बाई. काय बाद झाला मग रेसिपी, बाद झाला.
हॉटेलमध्ये जाऊन नाही. ए काय येऊ, काय कोणाच्या नाकात घालणार आहे?
अगं ते नाही आवडत मला. तुझ्याच घाल, बाद झालं.
अजून कापा. अद्रक शिवाय मजा नाही. चायनीज मध्ये मेन असेल अद्रकचाच असतो, फ्लेवर असतो तो एक.
सगळं फालतूपणा.
यांचं म्हणणं तर कढीपत्ता पण टाकायचा नाही जेवणात, कोथिंबीर पण टाकायची नाही, असं नुसतंच काय पाणी.
बस चल.
हा ठीक आहे, हा एवढं कर, एवढं बस आहे. ठीक आहे, मी लसूण सोललं झालंय, अद्रक सोललंय. आता मी मिरची टाकून याची पेस्ट करेन, तोपर्यंत माझे हे कांदा कापते. ठीक आहे, चला. नूडल्स शिजवताना ना थोडंसं त्याच्यात तेल पण टाका, म्हणजे कसं जेव्हा आपण ते नूडल्स सुकायला ठेवणार ना, एकदम थोडं टाका.
बघ तेल बघ किती.
बस बस बस, परफेक्ट. हां, थोडंसं तेल टाकलं ना म्हणजे ते चिपकत नाही नूडल्स. आणि थोडंसं हे चमचा घ्या. कुठे गेलं चमचा? मी आता इथे चमचा ठेवलेला, भेंडी काढलंच नाही ना. जरा हलवा थोडंसं त्याला चमच्याने, थोडंसं, म्हणजे ते खुलतात आणि चिपकत नाही. म्हणजे ते काय बोलतात त्याला, लगदा काय बोलतात त्याला, चिकट चिकट काय असेल ते, तसं होत नाही. नीट असं ठेला टाईप होतं, सुट्ट, हा सुट्ट सुट्ट होतं.
सुट्ट सुट्ट सुट्टा.
बस का?
हा बस, आता ते शिजू द्या, त्याला शिजू द्या. आपले जे नूडल्स आहेत ना ते आपल्याला 80% कुक करून घ्यायचे, पूर्ण एकदम नाही कुक करायचे, कारण की नंतर जेव्हा आपण हलवणार ना तेव्हा ते म्हणजे जेव्हा आपण त्याला हे करणार ना, काय करणार,
काय करू नको, राहू दे.
जेव्हा बनवू ना आपण त्याला तेव्हा ते होऊन जाते, परफेक्ट कुक होते जाते. ठीक आहे, चला <clears throat> चला आता.
ठीक आहे.
कसं वाटतंय?
कांदा कापून कापून डोळ्याचे पार हैराण झालेले आहेत.
देवाची पार हैराण झाले, वाक्य जुळत नाही हो तुमचं.
डोळे हैराण झाले.
कसं वाटतंय आता? हे सेम कांदा कापताना मी पण इथेच उभी होती, मला काही त्रास नाही होते, पण ह्यांना त्रास होतोय.
बस,
सवय. आता कसं वाटतंय? हा, आता कसं वाटतंय?
सगळं कापून झालेलं आहे.
हा,
कांदा, कोबी, शिमला मिर्च,
शिमला मिर्च आणि इथे शिजतंय.
पेस्ट पण करून झालेली आहे.
येस, कचरा भरते मी, थांबा.
आता आम्ही असं ट्रायपॉड घेतलाय खरं सांगायचं म्हणजे.
आणि आता पडणार आहे तो ट्रायपॉड आमचा.
नाही पडत नाही, थांब.
तर मग धनी, कसं वाटतंय तुम्हाला कांदा चिरून?
हे काय आपल्या बायात का खेळे.
आणि रड रड रडतंय आणि बाहेर का गेले म्हणते.
हे खुशी घ्या असू हे.
खुशी की नाही वो प्याज क्या असेल, प्याज क्या असेल.
बरं ठीक आहे, हे झालं का? शिजलं काय?
हा ओ नाही, थांबा चेक करूया आपण त्याला. आता ह्याच्यासाठी मला यावं लागेल, खाऊन नाही बघायचं.
खाऊन बघ.
एक एक नूडल्स काढायचा.
देखा कला करते कला.
कलवंती, एक नूडल्स काढायचा.
चांगलं नाही काय जे चांगलं नाही, खाऊ नका तुम्ही.
तुम्हीच बनवताय, मी नाही बनवत आहे.
काय
बरोबर बोला, चांगलं नाही.
तुटते का?
तुटतंय पण अजून थोडस शिजायची गरज आहे.
झाकण ठेव ना देवा.
असं नाही, चुप बसा, असं काही नसतं, असं काही नसतं.
बॉईल केली की जास्त शिजतं. मला रेस्ट घ्यायची का त्यावर शिजस तर?
अरे हे सुकेपर्यंत आपल्याला ड्रेस घ्यायला लागेल.
आम्ही रेस्ट घेतो जरा आता, कारण की
आता जातील आणि पहिला मोबाईल घेतील आणि रील बघायला सुरुवात.
मोबाईल इथंच आहे माझा, नाही घेणार मी.
हा
थांबा, शिजले आपण येऊया.
शिजल्या भेटू आपण, शिजल्या. आता मी
नूडल्स शिजले दादा.
हा आता या चाळणी त्याला आपण घालणार आहे. ह्याच्यासाठी पाहिजे आपल्याला एकमेकांवरती दृढ विश्वास, कारण की जर हात भाजला तर वाट खतम.
हिचा हातच जाळ, हिचा हातच जाळतो. थांबा, शिजलेले नूडल्स चाळणीवर टाकायचे. असे चाळणीवर टाकायचे म्हणजे पाणी ना ते निघून जाईल.
टाका टाका नूडल्स सारखे टाका.
वाफारा घेऊन टाक.
आताच काय
बघितलं? हे आता पाणी निथळून <clears throat> बाहेर फॅनवरती ना थंड होण्यासाठी ठेवणार आहे.
माझ्या मते ना कमी नूडल्स
असं नाही कमी पाच झाले, हे टाकलं की मार मार.
नाही. I think so मी दरवेळेस दोन घेते आणि यावेळेस एक घेते.
असं देवा झालं, तू खा फक्त, मी नाही खात.
फसन.
झुके झुके नजर तेरे.
आता ह्याच्यानंतरच काय करायचं माहिती का?
आता काय करायचं, हे ना ह्याच्यावरती या टोपावरती ठेवायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं त्या नूडल्सवरती. असं पसरून पाणी टाका गाईस.
थांबा एक मिनिट, तुम्हाला दिसते का टाकते पसरून हे.
म्हणजे नूडल्स इन शॉर्ट धुवून घ्यायचे थोडेसे, म्हणजे त्यातला जो स्टार्च असतो तो निघून जातो. हा भाजतंय.
बास झालं.
आता त्याला फॅन खाली ठेवूया आपण.
त्यावर आपण मसाला शिजवून घेऊ.
नाही, पूर्णच थंड झाल्यावरतीच, कारण की जो नाही तर कारण की गरम गरम जर टाकलं ना कढईत तर ते पूर्ण मग चिखल होणार त्याचा.
मग
तसं नाही करायचं आपल्याला. सो आता आपले नूडल्स थंड झालेले आहेत. तुम्हाला ठीक आहे, तर आता कडे घे तुम्ही, ब्लॅकवाले कडे घे. कडे ठेव. आता आपण तडका मारायचा आहे. लिटरली 5 ते 10 मिनिटात त्याचा नूडल्स रेडी होते. ठीक आहे, करा कडे कडेला गरम होऊ द्या फास्ट गॅसवर. आणि त्याचा ना सगळ्या साईडून असं ना तेल टाका.
ठीक आहे. तेल किती पाहिजे ते सांग, ते साईड ऑटोमॅटिक जातं. बस का?
अजून थोडंसं, बस बस बस.
तेल खाऊन खाऊन.
हा झाली आहे फिटनेस. थांब आता, थांब नाही तो वाला व्हिडिओ नाही, हा स्ट्रीट फूड आहे, तेल तर असणार. झालं जानू, बस.
Ninja Ninja technique.
कलाकारी करतोय. डिंग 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 डिंग. ठीक आहे, आता हे तर गरम झालं ना, आता पहिले ह्याच्यात आपण टाकायचं लसूण खोबरं आणि मिरचीची ही पेस्ट बनवली ती टाकायची आपण. ठीक आहे, चमच्याने टाका. मी काढून देते. किती कॅमेरा अँगल काय गरज नाही.
Camera angle कर इकडं आता. अरे पब्लिकला आता दिसू दे हे.
हा
आपण मागापासून आपल्यालाच बघते पब्लिक.
ठीक आहे, झालं.
पब्लिकला रेसिपी दिसू दे, आहे का नाही?
जसं काय मला वाटत नाही कोण आपल्या फॉलोवर, सगळ्यांना येते रेसिपी.
हे फॉलो करा, सबस्क्राईब
हे करा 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 रे, करा करा.
सबस्क्राईब करा. तुम्हाला रेसिपी दाखवतो, थांबा.
मला ना आकांक्षांचीच आठवण आली.
बघा, बस का? ओके,
हा हा हा, परफेक्ट. तुमचं कसं, तुम्ही गुडघ्यावर बसा.
परफेक्ट. नाही, माझा एवढा दिसतो तरी बाद झालं, मला एवढंच लावायचं आहे. ठीक आहे, चला, झालं का गरम?
मुलींनो लांब राहा.
झालं, गरम तर झालंय. गॅस कमी करायचा का?
चालेल.
गरम झालेला आहे.
सगळं नाही टाकायचं, मी काढून दिलेलं तुम्हाला तेवढं टाकायचं.
अगं नाही टाकत, बस की.
हा अजून थोडस.
राहिलं की तर.
हा टाका ना पटकन. त्याने चालवलं.
काय?
आता त्यात भाज्या टाका. कांदा, कांदा, कोबी, कांदा, कोबी, शिमला मिर्च.
शिमला मिर्च.
टाका.
सगळं टाकलेलं आहे.
आता आपण याला हलवू हलवू हलवू, ह्याला हलवून घेऊ. ती एक व्हिडिओ आहे.
असं ते व्हिडिओ इथं ध्यान द्या, व्हिडिओ देऊ नका.
तुम्ही द्या तुमचं, तुम्ही बनवता जेवण, मी का बनवू?
कामाच्या नावानं बॉम्ब.
असंही तुम्हीच बनवता ना, तुम्ही तुमचं बघून घ्या. आणि सांडू नका खाली. तिसऱ्यांदा सांडला, आता चौथ्यांदा सांडायचं नाही. हाय फ्लेम करा. असं भाज्या ना असं तडकल्या पाहिजेत असं त्या तेलात. आणि ना भाज्या आपल्याला पूर्ण शिजवून नाही घ्यायच्या, थोड्याशा कच्च्या ठेवायच्या, कारण की जसं थोडंसं खाताना असं थोडंसं कचकच लागलं तर मस्त लागतं.
हे थोडं शिजू दे 5 मिनिटं.
शिजवायचं नाहीये,
अरे वापरू दे 5 मिनिटं, टाइम लागणार आहे त्याला.
वाफलायचं नाहीये. कॅमेऱ्याच्या आड माझ्याकडून काम करून घेता येते.
सगळे तुम्हाला पण माहित आहे मी इथं उभा आहे.
नंतर बोलतात की क्रेडिट घेतलं, काम तर माझ्याकडूनच करून घेतात.
काय सुद्धा नाही, सगळं मी करतो. पब्लिक हो देख रहे हो.
म्हणून मी सुरू केला, म्हणून मी कॅमेरा सुरू केला की कसं मग आता याच्यात आवाज
बस का
अजून थोडस, अजून थोडस.
झालंय असं मला वाटतं.
आता याच्यात आपण सॉसेस टाकूया. मेन गोष्ट, यात मीठ टाकायची गरज नाही, कारण की ते सोया सॉस असतो. आपण अजिनोमोटो पण टाकणार आहे, मी टाकणार आहे. कधीतरी खायचं मग ठीक आहे, I know.
आपण टाकत आहोत रेड चिली सॉस.
हा,
तो आहे ना ऑलरेडी संपलाय का त्याचा?
म्हणूनच मला वाटलं तो एक्स्ट्रा लागला तर तो म्हणून मी काढून ठेवला.
बघ किती.
टाका अजून, अजून स्पायसी मस्त लाग. बस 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 बस, स्पायसी लागतो मस्त.
आता टाकतोय आपण सोया सॉस.
ते ते नीट होता, नाही तर रेड सॉस आहे ते लिक्विड फॉर्म असतं.
थांब की चढ की समजतंय की मला.
टाका. टाका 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 टाका, बस बस, परफेक्ट.
कमी कर गॅस.
तुम्ही करा, तुम्ही जेवण
आता टाकतो शेजवान चटणी.
हे धरा. शेजवान चटणी एक चमचा टाका, अजून थोडंसं टाका, थोडं स्पायसी चांगलं. बस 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 बस. आपल्याकडे हे आहे उलाटणं.
झाकण घेऊन
हं?
याचं हलवून घ्यायचं.
नंतर असं वाटलं की कमी सॉस पडलं तर आपण नंतरही टाकू शकतो, असं काही आहे नाही. आता आपण ह्याच्यात थोडंसं अजिनोमोटो टाकूया. I know हे, I know, I know हे अनहेल्दी आहे, पण ह्याच्यानेच टेस्ट येते मेन जे चायनीज असतं ते.
कमी टाक, कमी टाकायचा, कमी टाकायचा, बस बस.
आणि आपण दररोज दररोज नाही खाते, कधीतरी खातो म्हणून it's okay.
थोडाच टाक यार, मला पण नाही आवडत जरा. बस सोड, नावा टाकायचा बस.
टेस्ट येणार कुठून मग दरवेळेस?
पूर्ण अनहेल्दी जेवण बनवते म्हणजे हीच.
मला नाही फरक पडत, तुम्ही काही पण बोला.
नाही का?
का म्हणजे टेस्ट नाही आलं, टेस्ट नाही आलं तरी मलाच बोलणार की नाही बरोबर लागत आहे, बाहेरचं चांगलं लागतं.
मला
मग मग इकडून पण बोलणं खायचं, तिकडून पण बोलणं खायचं. मी काय बोलणं खायला नाही आले.
मी टेस्ट मॅटर नाही करत मला.
खोटं बोलतायत. यांची सारखी शेंडवल जीभ अजून कोणाचीच नाहीये. मला वाटतं माझी जीभ शेंडवल आहे, माझ्या जास्त ह्यांची शेंडवल आहे.
झालं का? बरोबर.
हा.
आता एकदम स्पायसी टाईप मध्ये एक मिनिट बघू शकता.
हा, चंचनी, हा, वा.
धरा धरा उडतोय. आता काय टाकायचं?
नूडल्स.
नूडल्स टाकतोय आता.
नूडल्स टाकू.
ठीक आहे.
आता हलवा. आता हे खरं ताकदीचं काम आहे. भाजी खाली सांडू नका, मला साफ करायला लागतो किचन वटा.
ऊपर देखो, झटपट पटापट रसोई घर के नूडल्स कढ़ाई के अंदर.
आज मी जज आहे, मी जज आहे, मी सांगणार की कसं झालं ते. ठीक आहे. आता हे फक्त हे करायचंय चांगलं.
अरे सांग भाई,
त्यामुळे थोडं फ्लेम वाढवा, हाय फ्लेम मध्येच करा. आता हे झालं ना, फक्त हे करायचं, त्याच्यानंतर डायरेक्ट सर्व करणार नाही जाणार. मग आपण डायरेक्ट आता टेस्टिंगला भेटू. ओके.
सॉस टाकतेस का जरा ब्लॅक सॉस?
त्याला डार्क सोया सॉस बोलतात.
टाकतेस का थोडा?
टाकते.
बस बस बस. कुक शेफ बोलला ना बस की बस, शेफचा ऐकत जायचं.
आता हे जास्त होत आहे. ठीक आहे, चला आता आपण आहे ना जेव्हा टेस्टिंग करायला घेणार ना आता त्याचं, कारण की फक्त हे हलवून झालं की डायरेक्ट सर्व करायचं, बस एवढंच करायचं, बाकी काय नाही. वरतून फक्त तुम्ही कांद्याची पात चिरून टाका. आता मी नाही टाकणार, कारण की आमच्यात जास्त कोण कांद्याची पात खात नाही आणि ह्याच्यात जास्त कांद्याची पात लागत नाही. तर एका काठीसाठी अख्खी भाजी आणायचं मला लॉजिकच वाटत नाही, त्याच्यामुळे ठीक आहे, चल ते जाऊ दे.
ठीक आहे, रेडी झाले. ओके,
अजून परतायचं त्याला, ते परततील, पण आपण टेस्टिंगला भेटू. Okay, bye. एवढे चॅप्टर आहे ना, त्यांना बोलली की टेस्टिंग नंतर भेटूया, तर ह्यांनी काय केलं माहितीये का, हे मला बोलले की जा आता हलव, हे सगळं आवरून घे आणि नंतर मग मला बोलव.
सॉरी.
म्हणजे नंतर बोलत की क्रेडिट का घेते आणि काम पण मला जाते.
आता बघताय व्हिडिओ मध्ये मीच करतोय मागाशी.
मी हकललं त्यांना, मी हकललं म्हणून ते तसं झालंय. चॅप्टर आहे, तुम्ही तुमच्या दादाच्या दिसण्यावरती बघण्यावरती जाऊ नका, खूप चॅप्टर आहेत ते.
<coughs> तर आता झालंय म्हणून मी सर्व केलंय दोघांना. ठीक आहे, आता आपण टेस्टिंग करूया. ठीक आहे, खावा तुम्ही पण खाऊ
नाही तर टेस्ट चालेल. मेहनत केल्या, मेहनत का फल देखने दो मुझे कैसा है.
ठीक.
चांगलं बघ बरं का.
मी स्क्रिप्टेड नाही करत, मी ऑनेस्ट रिव्ह्यू देते. मला भीती वाटते खायला, का माहिती का तुम्ही बनवलं. हां, मी कन्सेंट व्हिडिओ देते.
बायकोला असं मी
जर हे खाऊन मला काय झालं तर याला सर्वस्व जबाबदार bhushan घारेच असणार आहे. ठीक आहे,
पब्लिक देख रही है. ओ यमी, नाइस, ब्युटीफुल. एवढं सुंदर तर कोणी बनवलंच नसेल आजपर्यंत.
चांगलं खाऊ शकतो असं.
काय खाऊ शकतो म्हणजे 200 पैकी किती?
200.
200 पैकी आपलं बेकार काम आहे. आणि एका कसं सांगतो 200 पैकी किती? 200 का एक 201?
रणवीर ब्रार बोलतोय आता, शांत बसा. सॉरी सॉरी. चांगलं. 10 200 2
200 पैकी माझे मार्क 200 असतील, बेकार आहेत.
150.
200 पैकी 150.
10 पैकी बोलायचं झालं तर 7.
गाईज
ह्याच्यावर छान नूडल्स मी बनवते.
तुम्हाला
आणि थांबा थांबा,
ते मी खातो ते सोडून दे. विषय कसा असतो, माझं मला चांगलंच लागणार.
तुम्ही सांगा, तुम्ही सांगा, तुम्हाला तुमचं किती आवडलं.
मी 200 पैकी 400 पण देऊ शकतो.
ए तसं नसतं, तसं नसतं.
मी 200 पैकी 400 पण देऊ शकतो.
ह्याच्यात मिठाचा खडा टाकताय आणि बोलतोय की खा म्हणून.
200 पैकी 210.
सासऱ्यांवर गेलाय.
तुम्हाला माहिती आहे माझी ह्याच्या पाठीमागची माझी मेहनत, तिला नाही समजणार. मग खाऊन घेतो मी
मला समजलं मग कोणाला समजलं?
म्हणून तर 150 दिलीस.
अहो नाही, ठीक आहे, एवढं काय लय भारी नाही झालंय की मी चाटच चाटेल डायरेक्ट.
ठीक आहे, चला काहीच खाऊन घेतो.
नाही, ठीक आहे. बघा, एवढंही बकवास नाही झालं, पण ह्यांच्या मेहनतीसाठी मी 10 पैकी 9 मार्क देईन. कारण की एक मार्क मी कापला, कारण की एक मार्क मी हलवले तिकडं,
ठीक आहे, चालेल, ओके.
ते जेवण मीच हलवलंय तिकडं, त्याच्यामुळे त्याचा मी एक मार्क कापेल. नाही तर मेहनतीसाठी 10 पैकी 9 मार्क, पण टेस्टसाठी 10 पैकी 7 मार्क. तर आमचं आता खाऊन झालं आणि खाताना बोलतायत की
एकदम स्पायसी आणि सोपं होतं.
कसला बकवास लागतंय, खोटं बोलताय, बकवासच होतं ते.
छान बकवास. व्हिडिओमध्ये बोलले की 10 पैकी 9, आता बोलले 10 पैकी 11.
ना 10 पैकी 9 मी मेहनतीला दिले, 10 पैकी 7 मी टेस्टिंगला दिलेत. म्हणजे एवढंही चांगलं नाही लागलं.
तुम्ही जाणून केला काय की नेक्स्ट कुकिंग व्हिडिओ मध्ये मला कुक करायला लागेल आणि तुम्ही बसून राहाल म्हणून? नाही ना? तर मग झालं आता बस. आता हा व्हिडिओ आपण इथे थांबूया. ह्याच्या पुढे असेच आपण कुकिंग ही सिरीज अशीच कंटिन्यू ठेवणार आहे. हे एकच व्हिडिओ नाही बनवणार आम्ही ह्याच्या पुढे.
वीकमध्ये एकदा.
हा, वीकमधून एकदा तरी अशी कुकिंगची आमची व्हिडिओ येतच राहणार. नवीन नवीन प्रकारचे आम्ही कुकिंगचे व्हिडिओ टाकत राहू. तर बस आजच्या पुरतं एवढंच. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा,
शेअर करा,
कमेंट करा,
सबस्क्राईब करा,
चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन टंग करा.
बेल आयकॉन.
ठीक आहे, चला भेटू आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.